अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth. मित्रांनो मित्रांनो आज आपल्यासोबत सोलापूरचे Anant Deshmukh यांनी आपल्या तारक मंत्राचा अनुभव शेअर केला आहे. चला तर मग बघूया त्यांना तारक मंत्राची कशी प्रचिती आली ते. Anant Deshmukh हे मूळ सोलापूरचे रहिवासी होते, पण ते नोकरीकरिता मुंबईस राहत होते. त्यांना काही दिवस रजा टाकून आपल्या गावी जाण्याचे ठरवले. तशी त्यांनी ऑफिसमधून रजाही घेतली आणि गावी जाण्यास निघाले. त्यांना ऑफिसमधून निघण्यास थोडा फार उशीर झाला होता. रात्री दोन तीन वाजले असावेत आणि महामार्गावर दाट धुके आणि सोबत पाऊसही चालू होता. त्यांनी अर्ध्याच्या वर रस्ता पार केला होता, पण पुढे जाऊन त्यांच्या गाडीचा अचानक पुढचा टायर पंक्चर झाला आणि त्यामुळे त्यांच्या गाडीवरचा ताबा अचानक सुटला. त्यात जोरात पाऊस चालू होता, त्यामुळे त्यांचे चाक स्लिप झाले आणि ते बाजूला असणाऱ्या खोल दरीत कोसळले. पण बघा स्वामींची लीला. Anant Deshmukh हे फारसे स्वामींना मानत नव्हते किंवा स्वामी सेवेकरीही नव्हते, पण आनंद देशमुखांची आई स्वामी सेवेकरी होत्या. त्यांना स्वामींवर प्रचंड श्रद्धा होती. त्यांची आई नित्यसेवा नेहमी करायची आणि सोबत एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जपही करत असे. आणि त्यांनी अनंतला सांगितले होते की जेव्हा तू मोठ्या संकटात सापडशील किंवा तुला वाट सापडणार नाही, अशा वेळेस तू फक्त स्वामींच्या तारक मंत्राचं नामस्मरण कर, स्वामींना आठव, स्वामी आई नक्की धावून येईल. त्या क्षणी त्यांना त्यांच्या आईचे बोल आठवले आणि लहानपणीच त्यांच्या आईने त्यांना तारक मंत्र ही कंठस्थ करून दिला होता. त्यांनी लगेचच तारक मंत्राचा जाप सुरू केला आणि चमत्कार बघा, रात्रीचे दोन तीन वाजले होते. ते त्या खोल दरीत एकटेच त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांची गाडी पूर्णपणे क्रॅश झाली होती, पण आनंददादांना थोडीफार शुद्ध होती आणि तेवढ्यात तेथे एक वृद्ध आजोबा आले आणि आनंददादांना बाहेर काढून त्यांना तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केले. दुसऱ्या दिवशी आनंददादा पूर्णपणे शुद्धीवर आले. तेथे पोलीसही आले होते. पोलिसांनी आनंददादांची चौकशी केली. त्यांना विचारले, तुमचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला, तुमची गाडी पूर्णपणे क्रॅश झाली आणि तुम्हाला एकदम थोडेफार खरचटले आहे, हे कसं शक्य आहे? एवढा मोठा ॲक्सिडेंट झाल्यावर तुम्ही मृत्युमुखीही पडला असता. तेव्हा आनंददादा पूर्णपणे गोंधळात पडले. ते विचार करू लागले, खरंच असे कसे घडले? त्यांना समोर ते आजोबा सतत दिसत होते.
ज्यांनी त्यांना बाहेर काढले होते. त्यांनी पोलिसांना सांगितले, मला हॉस्पिटलमध्ये एका आजोबांनी आणले, ते आहेत का इथे बघा जरा. पोलिसांनी चौकशी केली असता तिथे ते आजोबा सापडले नाही. आनंददादा नंतर दोन तीन दिवसांनी हॉस्पिटलमधून घरी परतले. त्यांनी आपल्याबरोबर घडलेली सर्व घटना आपल्या आईला सांगितली. त्यांच्या आईंना खूण पटली. त्या चटकन म्हणाल्या, ते आजोबा स्वतः स्वामी महाराज होते बाळा, त्यांनीच तुझा जीव वाचवला. बघ तारक मंत्राची किती शक्ती आहे. आनंददादा पूर्ण गोंधळात होते. त्याच रात्री त्यांना त्याच आजोबांनी स्वप्नात दृष्टांत दिला आणि सांगितले, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा तू तारक मंत्राचा उच्चार केला तेही पूर्ण मनोभावे, त्यामुळे आम्हाला तुझ्या मदतीसाठी धावून यावं लागले. आता यापुढेही घाबरू नकोस, आम्ही सदैव तुझ्या सोबत आहोत. ते पटकन झोपेतून उठले. खोलीत आजूबाजूला बघितले तर आजूबाजूला खोलीमध्ये कोणीच नव्हतं. आनंदादांना खूण पटली, मला वाचवणारे आजोबा म्हणजे साक्षात स्वामी महाराज होते. स्वामींना न मानणारे आनंददादा पूर्णपणे स्वामी सेवेकरी झाले. ते दर गुरुवारी मठात जाऊ लागले आणि इतरांनाही स्वामींची ख्याती सांगू लागले आणि रोज एकशे आठ वेळा तारक मंत्राचा जपही करू लागले. मित्रांनो, स्वामी महाराज हे काळाच्या पलीकडचं अस्तित्व आहे. ते भक्तांच्या विश्वासातून प्रकट होतात. संकट असो वा मृत्यू, तारक मंत्र म्हणजे भक्तांचे कवच. मंत्र म्हणताना विचारात मीपणा विसरा आणि स्वामीनाम मनात ठेवा. मग बघा जीवनातील प्रत्येक वादळ कसे आपोआप शांत होतात. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास याला नक्की लाईक, फॉलो आणि शेअर करा. जर तुम्हालाही तुमचा अनुभव आमच्यासोबत शेअर करायचा असल्यास पुढे दिलेल्या ईमेल I डीवरती आमच्याशी संपर्क नक्की साधा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.